आज शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना मध्यवर्ती कार्यालय पिंपरी चिंचवड शहर येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमेचे पूजन करून सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. बाळासाहेबांचे विचार लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत. बाळासाहेबांच्या ब्रीदवाक्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या वाक्याप्रमाणे प्रत्येक शिवसैनिकांनी बाळासाहेबांचे हिंदुत्ववादी विचार सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून द्यायचे हीच खरी आदरांजली ठरेल. त्याप्रमाणे सर्व पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कार्यरत आणि सज्ज राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. यावेळी श्री राजेश वाबळे, महानगर प्रमुख श्री निलेश तरस, शहर प्रमुख सौ विमलताई जगताप, माजी नगरसेविका श्री दिलीप पांढरकर, उपजिल्हा प्रमुख श्री संतोष बारणे, चिंचवड विधानसभा प्रमुख श्री दिलीप कुसाळकर, ॲडव्होकेट मुकुंद ओव्हाळ, शहर उपशहर प्रमुख श्री संतोष सौंदनकर, दीपक वाल्हेकर, श्री सुदर्शन देसले, सोशल मीडिया जिल्हाप्रमुख आकाश बारणे, सार्थक बारणे, उमेश पाटील, सौ श्वेताताई कापसे, उपशहर प्रमुख दीपाताई जोगदंड, गणेश पुंडे, नितीन ओव्हाळ, स्वप्नील पुंडे, हरिनारायण ढोबळे तसेच शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, शिवसेनेच्या सर्व अंगीकृत संघटनेच्या सर्व आजी माजी पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.